नमस्कार मंडळी, मी वैष्णवी आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर इकडे सुरू होती माझी प्रमोशनच्या व्हिडिओसाठी. शेतामध्ये जायचं होतं शूट करायला, तर त्याची आवरा आवरी, माईक वगैरे आहेत आहेत का ते चेक करत होते. जे प्रमोशनचं सामान आहे ते बॅगमध्ये भरत होते. आणि इकडं सकाळी सकाळी माझा आज ब्रेकफास्ट होता अंडे, म्हणजेच प्रोटीन प्रोटीन रिच डाएट घ्यायचं मी ठरवलं आहे. तर इकडं दूध वगैरे गरम केलं आणि अंडे शिजायला ठेवले आणि एक्झरसाईज मी करते जशी होईल मला तशी. तर इकडं अंडे शिजाई ठेवले. त्याच्यानंतर अगोदर मी ब्लॅक कॉफी विथ सम घी पिले. त्याच्यानंतर एक्झरसाईज केली. एक्झरसाईज झाल्यानंतर हे सब्जा सीड्स पिले गरम पाण्यामध्ये टाकून, अर्धा लिंबू. तर एवढं काही हे बेकार लागत नाही आणि एवढं छान पण नाही लागत, मीडियम आहे, टेस्टच नाही आहे याला, तर ते बळच प्यायचं. त्यानंतर इकडं मी चव्हाण साहेबासाठी बनवत होते टेस्टी टेस्टी असं ओट्स, तिखट ओट्स बनवत होते. आणि मी ना हे एक प्रोडक्ट मागवलं होतं प्रोटीन रिच म्हणून, काहीतरी पिंटोलाची म्युस्ली होती. मी फक्त आता एक घास खाल्ला आहे आणि ते सगळं फेकून देते. एवढं घाण लागतं, एवढं घाण लागतं विचार पण नाही. आणि एवढं जास्त गोड आहे ना, ते खूप गोड आहे, तर ते खाऊच वाटत नाही. त्याच्यात काय प्रोटीन असणार आहे काय माहीत. त्याच्यानंतर इकडं अंडे झाले आणि ओट्स पण झाले. तर इकडं शिवला आणि चव्हाण साहेबाला मी दोघांना पण बोलवलं. तर आम्ही हेल्दी खायचं ठरवलं आणि प्रोटीन रिच खायचं ठरवले. आणि ओन्ली मी कार्बोहायड्रेट्स कसलीच घेणार नाही आहे पंधरा डेज, तर मी फक्त प्रोटीन प्रोटीन प्रोटीनच घेणार आहे. बघू किती फॉलो होतं आहे. त्यानंतर ज्या शूटसाठी आलो होतो ते शूट वगैरे कंप्लीट केलं. त्यानंतर एक दोन व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ काढले. त्यानंतर घरी गेले आणि मस्तपैकी झोपले. त्यानंतर इव्हिनिंगला भांडे वगैरे घासून घेतले, कारण स्वयंपाक करायचा होता रात्री. तर चव्हाण साहेब बाहेरच खाणार होते. शिव इकडे खेळत होता, तर चव्हाण साहेब बाहेर खेळत होते, तर शिव तर माझ्या दोघांचा स्वयंपाक करायचा होता. तर आणि प्रोटीन रिच खायचं आहे म्हटल्यावर मी आणलं होतं चिकन, म्हणजे चव्हाण साहेबांनी आणून दिलं. त्यानंतर ते बाहेर गेले. तर इकडं मी एक नवीन प्रोडक्ट मागवलं होतं. मी ना हे रीलमध्ये बघितलं होतं खूप साऱ्या, तर म्हटलं चला आपण पण घेऊया. तर मी आता माझ्याकडे अगोदरपासून नव्हतं, मी कधी ट्राय पण नव्हतं केलेलं, सो हे घेतलं आणि हे खूप छान वाटलं मला. पण बरेच जण म्हणतात ती दोरी तुटल्यानंतर ते तुटते, पण मला काय माहीत नाही दोरी कधी तुटते. तर तर अगोदर वाटलं हे काय हे सगळं ओलं ओलं व्हायलं नुसतं साईडने आणि ते बारीक पण व्हायना गेले. आणि दोन असं म्हणजे थोडा वेळ केलं, जास्त वेळ नाही माहिती आहे का, ते एवढं बारीक कट करायला खूप वेळ जातो. हे फास्ट होतं आणि एवढं काय हार्ड नाही जात ओढायचं, एकदम सिम्पल आहे, भारी वाटतं उलट. आणि ते एवढं बारीक झालं, मीच मलाच विश्वास नव्हता बसत, खूप छान झालं. त्यानंतर मस्तपैकी मी इकडं मॅलिनेट का काय म्हणतात मला नाही माहिती, ते करायचं चिकन ठेवलं आणि फक्त भाजी केली. भाजी म्हणजे डायरेक्ट फर्स्ट टाईम शिजवलं, पिवळं एक्सेट्रा असं तसं नाही, डायरेक्टच मसाला वगैरे टाकून शिजवून घेतलं. शिवला भाकरीसोबत खाऊ घातला आणि मी फक्त एवढंच खात होते विदाऊट भाकरी. त्यानंतर चव्हाण साहेब आले आणि आम्ही गेलोत खाली थोडं पाच दहा मिनिट वॉकसाठी. चव्हाण साहेब बसले होते, त्यांनी एक दोन चक्रा मारल्या आणि बसले. मी चार पाच चक्रा मारले, जास्त काही नाही. टाटा.